सोलापूर पोलिसात मराठा आरक्षण आंदोलनात दाखल झालेले सर्व गुन्हे पोलिसांनी शासनाच्या आदेशानुसार मागे घेण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी ही माहिती दिली आहे. हे गुन्हे मागे घेतल्याने मराठा आरक्षण आंदोलनाचा एकही गुन्हा पेंडिंग नसल्याचं सांगण्यात आलंय.
मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान सोलापुरात नोंदवलेले एकूण सात गुन्हे आता पूर्णपणे मागे घेण्यात आलेत. पूर्वी पाच गुन्ह्यांची माघार घेण्यात आली होती, तर नव्या जी आरनुसार आणखी दोन गुन्हे मागे घेण्यात आलेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी याबाबत माहिती दिली आहे. शहर हद्दीत आता मराठा आरक्षण आंदोलनाशी संबंधित कोणतेही गुन्हे प्रलंबित राहणार नाहीत. या निर्णयामुळे आंदोलनकर्त्यांना दिलासा मिळाल्याचं मानलं जातंय.
या मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलन होतं त्याबद्दल एकूण सात गुन्हे दाखल होतो. त्यात पहिला जे आदेश आला होतो त्यानुसार त्यात जे कट ऑफ तारीख दिलं होतं चार्जशीटच्या त्यानुसार आम्ही पाच गुन्हे माघारी घेतलं होतं आणि नंतर आता नवीन जे जी आर आलेलं आहे त्यानुसार जे उर्वरित गुन्हे आम्ही न्यायप्रविष्ट होतो तेही आम्ही समिती गठीत करून त्या समितीने विश्लेषण करून ते दोन गुन्हे आता माघारी घेतलेले आहे. असा एकूण सात गुन्हे सोलापूर शहर हद्दीत दाखल झाला होतो या म मराठा आरक्षण संदर्भात घडलेल्या आंदोलना निमित्त आणि ते साती सात गुन्हे आम्ही आता माघारी घेतलेले आहे. या विषयावर सोलापूर शहर पोलीस हद्दीत कुठल्याही प्रकारच्या केसेस आता पेंडिंग नाही आहे.